नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार बावीसचा पीक विमा असेल, दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल, दोन हजार चोवीसचा पीक विमा असेल, आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. अकरा ऑगस्ट रोजी डी पी टी अंतर्गत डायरेक्ट हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. ज्या अर्थी पी एम किसानचे पैसे असतील, नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे असतील, नुकसान भरपाईचे पैसे असतील, हे आता एक ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले होते त्याच पद्धतीने आता राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलेले आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट हे पैसे जमा केले जाणार आहेत. आता कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, अग्रिमचा पीक विमा असेल, त्याचबरोबर विलवेचा पीक विमा असेल, अंतिम कहाणीचा पश्चात पीक विमा असेल, हा एकंदरीत सर्व पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, त्याचबरोबर त्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला होता, किती कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता आणि हे पैसे आता कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केले जाणार आहेत, या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपले शेती पिकाचं नुकसान झालं होतं, म्हणजे शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर दोन हजार बावीसचा पीक विमा असेल, रब्बीचा पीक विमा असेल, खरीपचा पीक विमा असेल, त्याचबरोबर फळबागचा पीक विमा असेल, हा अद्याप वाटप झाला नव्हता. म्हणजे दोन हजार बावीसच्या काळात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं नाही. बरेच काही शेतकरी यामध्ये वंचित होते, थकीत पीक विमा हा बाकी होता. आणि त्याचबरोबर दोन हजार तेवीस असेल, दोन हजार चोवीस असेल, या दरम्यान सुद्धा शेती पिकाचं जे काही नुकसान झालं होतं आणि नुकसान झाल्यानंतर सुद्धा पीक विमा कंपनी पैसे वाटप केले करत नव्हती. आणि या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून आता महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. अखेर अकरा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. आता कहाणी पचास सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. एक कोटी सत्तावन्न लाख शेतकऱ्यांचं एक कोटी सत्तावन्न लाख शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची रक्कम ही बाकी होती आणि त्याही जिल्ह्यात आता नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा कहाणी पत्त्याचा जो काही पीक विमा असेल, अठ्ठेचाळीस लाखाचा पीक विमा पेंटिंग आहे, तो पीक विमा सुद्धा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यात सुद्धा सात कोटी एक लाखाचा पीक विमा बाकी आहे प कहाणी पश्चातचा, त्याचं सुद्धा आता वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यात सुद्धा कापणी अंतिक जो काही प्रयोग होता त्याचा नऊ लाखाचा पीक विमा बाकी आहे, तो सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा पाच कोटी पाच लाखाचा पीक विमा बाकी आहे आणि तो पीक विमा सुद्धा आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर धुळे जिल्ह्यात सुद्धा स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून जे काही नुकसान झालं होतं त्यासाठी एकूण एकोणतीस कोटी एक लाखाची जी काही रक्कम असेल, निधी असेल, ती वाटप केली जाणार आहे. नाशिक जिल्ह्यात तीन लाखाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. सातारा जिल्ह्यात कहाणी पच्चाचा जो काही पीक विमा असेल चार कोटी दहा लाखाचा पीक विमा या जिल्ह्यात सुद्धा वापर वाटप केला जाणार आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात नास नैसर्गिक आपत्तीतून जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं, सात कोटी एकोणसाठ लाखाचा पीक विमा याही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. सांगली जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीतून जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं, यापैकी दोन कोटी पंच्याऐंशी लाखाचा पीक विमा याही जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यात काढणी पश्चातचा जो काही पीक विमा असेल पंचे पंच्याण्णव लाखाचा पीक विमा याही जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर पूर्णा जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं, दोन कोटी एकोणऐंशी लाखाचा पीक विमा याही जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्याचा जो काही पीक विमा असेल तो अद्यापही वाटप झाला नाही, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर याही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर अग्रिमचा पीक विमा असेल म्हणजेच शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं होतं अठरा हजार आठशे अठरा हजार चौऱ्याऐंशी लाख एवढं शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तर सातशे सहा कोटीचा पीक विमा याही जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर काढणी पत्राचा जो काही पीक विमा असेल एक हजार अठ्ठेचाळीस एवढं अठ्ठेचाळीस लाख एवढ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, एकशे चौदा कोटीचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता. आणि S B I general insurance कंपनीच्या माध्यमातून परभणी असेल, लातूर असेल याही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. बऱ्याच काही जिल्ह्यात पीक विमा कंपनीचे वेगवेगळे नाव होते, त्याप्रमाणे हे पैसे वाटप केले जाणार आहे. त्याचबरोबर क गडचिरोली जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं पाच कोटी चौऱ्याऐंशी लाखाचा पीक विमा याही जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. भंडारा जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीतून जे काही नुकसान झालं होतं चार लाखाचा पीक विमा याही जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर जे काही हा कहाणी मागील वर्षाची जी काही सरासरी होती त्यानुसार जे काही रब्बीचा पीक विमा असेल त्रेसष्ट कोटीचा पीक विमा दोन हजार तेवीसचा आणि दोन हजार चोवीसचा या दरम्यान जे काही पीक विमा वाटप झाला नाही अशा जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर दोन हजार बावीसच्या दरम्यान रब्बीचा पीक विमा असेल दोन हजार बावीसचे दोन हजार तेवीसच्या दरम्यान याही जिल्ह्यात म्हणजे दोन पूर्णांक सत्याऐंशी कोटीचा पीक विमा याही जे काही निस नैसर्गिक जिल्ह्यासाठी आपत्ती ठरलेले जिल्हे होते अशा जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर ना नागपूर जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी छप्पन कोटी पाच लाखाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. वर्धा जिल्ह्यात नाश स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून एकशे पंधरा कोटी नव्वद लाखाचा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून एकोणतीस कोटी एक्याऐंशी लाखाचा पीक विमा परत एकदा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यात दहा कोटी चौऱ्याहत्तर लाखाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे आणि अकोला जिल्ह्यात चौस सहासष्ट कोटी चौसष्ट लाखाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे नैसर्गिक आपत्तीचा. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून जे काही नुकसान झालं होतं साठ कोटी ऐंशी लाखाचा पीक विमा याही जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. नैसर्गिक आपत्तीतून जे काही बुलढाणा जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीचं नुकसान झालं होतं एकशे चौवेचाळीस कोटी तेवीस लाखाचा पीक विमा याही जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. आता ना लातूर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याची रक्कम अद्याप वाटप झाली नाही, ना या लातूर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे.
त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात एकशे एक्क्याऐंशी कोटी पन्नास पाच लाखाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. म्हणजे नैसर्गिक स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा असेल, हंगामी प्रतिकूल परिस्थितीचा असेल, या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीचा आणि काढणी पश्चात हंगामी प्रतिकूल परिस्थितीचा तीनशे प सत्तावन्न कोटी एकवीस लाखाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल आणि हंगामी प्रतिकूल परिस्थिती असेल, या जिल्ह्यातील सुक जो काही पीक विमा आहे दोनशे चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाखाचा पीक विमा याही जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात दोनशे एक दोनशे एकतीस कोटी पाच लाखाचा पीक विमा पीक विमा नैसर्गिक आपत्तीचा याही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आता पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा. दोनशे बारा कोटीचा पीक विमा नैसर्गिक आपत्तीचा याही जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा दोनशे त्रेसष्ट कोटी चार लाखाचा चाळीस लाखाचा पीक विमा याही जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर जे काही स्थानिक का काढणी पश्चातचा जो काही पीक विमा असेल यासाठी अठ्ठ्याऐंशी कोटी एकवीस लाखाचा पीक विमा याही जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. परळी जिल्ह्यात जे काही काढणी पश्चातचा जो काही पीक विमा असेल आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम केले होते असा एकशे वीस कोटीचा पीक विमा याही जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. अशा पद्धतीने ज्या ज्या जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं, शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम असता व्यक्तिगत क्लेम असेल त्या व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा असेल, नैसर्गिक आपत्तीचा पीक विमा असेल, हा अकरा ऑगस्ट म्हणजे अकरा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आली.